नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे सव्वीस रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अडतीसशे सव्वीस रुपये क्विंटल. जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी, आवक सतरा क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र एकोणतीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे बत्तीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे सत्तर, सरसंद्र आहे पाच हजार आठशे पंच्याहत्तर. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सहा हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लोकल, आवक सहा क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे पाच हजार नऊशे बेचाळीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पाच हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक तीनशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे पन्नास, सर्वसंतर आहे सहा हजार तीनशे पाच. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पाचशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी अकरा हजार, सरसंद्र आहे अकरा हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त अकरा हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक शंभर क्विंटल, कमीत कमी अकरा हजार, सरसंद्र अकरा हजार पाचशे, जास्तीत जास्त बारा हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक एकशे नऊ क्विंटल, कमीत कमी अकरा हजार दोनशे, सरसंद्र अकरा हजार पाचशे तीस, जास्तीत जास्त अकरा हजार आठशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी अकरा हजार एक, सरसंद्र अकरा हजार तीनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सातशे एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक अठरा क्विंटल, जात नंबर एक, किमान दर आहे चार हजार सहाशे, सरसंद्र आहे चार हजार सहाशे ऐंशी, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल soybean जाते पिवळा, आवक चारशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे एक्केचाळीस, सरसंद्र आहे चार हजार सहाशे सदुसष्ट, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. चिंच आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी सात हजार पाचशे, सरसंद्र आहे आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.